नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे रविवार, तर रविवारी आहे श्री रामनवमी. रामनवमी असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये आलेली लक्ष्मी कुठे खर्च होते ते समजत नाही किंवा मग घरामध्ये एखाद्या व्यक्तीला म्हणा किंवा मुलाबाळांना आजारपण असेल, इडापिडा असेल, गरिबी असेल, सतत काय ना काय, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे रामनवमीच्या दिवशी, तर सकाळी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी हा दिवा प्रज्वलित करणं झालं नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी पण हा दिवा लावू शकता. तर हा दिवा मग कुठे लावायचा आहे आणि मग कधी लावायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर रामनवमीच्या दिवशी आपण मग मेहनत दररोज तर आपण मेहनत घेतच असतो, पण त्या मेहनतीला साथ मिळावी नशिबाची म्हणून आपण काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर घरामध्ये जर आपण मांसाहार करत असेल तर मग आपल्याला सगळ्यात अगोदर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि मग घर अगदी स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे आणि म्हणजेच की साफसफाई करायची आहे घराची. आणि मग घराची शुद्धीकरण होण्यासाठी मग आपल्याला घरामध्ये काय करायचं आहे, पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे किंवा मग तुम्ही त्यामध्ये गोमूत्र टाकलात तरीही चालेल. आणि हे पाणी मग आपल्याला घराच्या बाहेर पण शिंपडायचं आहे आणि घराच्या आतमध्ये पण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील जी नकारात्मकता आहे तर ते निघून जाते. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये थोडंसं म्हणजेच की एक कापराची वडी टाकायची आहे आणि गंगाजल घ्यायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आणि मग अशा पद्धतीने मग आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर घराबाहेर आपल्याला आजच्या दिवशी रांगोळी काढायची आहे. जरी तुम्हाला मोठी रांगोळी काढणं शक्य झालं नसेल तरी तुम्ही मग काय करायची आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि मग छोटीशी एखादी रांगोळी काढायची आहे. आणि जी आपण माता लक्ष्मीचे पावलं काढले आहे तर त्या पावलांमध्ये काय करायचं आहे, एका पावलांमध्ये हळद भरायची आहे आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे. आता उंबरठ्याला आपण ज्याप्रमाणे हळदीचं लेपन केलं तर दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ काढायचा आहे. आता स्वस्तिक हे कोणत्याही शुभतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपण प्रत्येक शुभ कार्यामध्ये स्वस्तिक हे काढतोच. आणि नंतर काय करायचं आहे, दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं कार्य करते. आणि मग माता लक्ष्मीला पण आंब्याची पानं सगळ्यात जास्त प्रिय आहे. घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी तर यासाठी आजच्या दिवशी आवर्जून आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता दिवाळीमध्ये तर आपण दिव्यांची आरास वगैरे करतो, दिव्यांची पूजा वगैरे करतो. तर आता देवघरामध्ये आपण दररोज दिवा लावतो, तर दिवा लावणे हे घरातील नकारात्मकता किंवा घरातील गरिबी दूर व्हावी म्हणून मग आपण दिवा प्रज्वलित करतो दररोज. दिव्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि मग दिव्याची आपण पूजा वगैरे करतो दररोज. आता घरामध्ये सकारात्मकता राहावी म्हणून आपण जो दिवा वगैरे प्रज्वलित करतो त्यामुळे घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण राहते. म्हणून मग आपल्याला हा जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तर हा तुम्ही सकाळी पण दिवा प्रज्वलित करू शकता. जर तुम्हाला सकाळी शक्य झाला नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण प्रज्वलित केलात तरीही चालेल. आणि मग त्या अगोदर काय करायचं आहे, भगवान रामाची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. जर मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊ शकता, कारण बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचंच रूप आहे आणि राम पण भगवान विष्णूंचेच रूप आहे. म्हणून मग आपण बाळकृष्णाची किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊन पण अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं तर ते पाणी कुठेही टाकून न देता मग काय करायचं आहे, ते तीर्थ म्हणून आपण स्वतः प्यायचं आहे. घरातील सगळ्या व्यक्तींना ते पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि मग जे राहिलेलं शिल्लक पाणी आहे तर ते काय करायचं आहे, घरातील सगळीकडे ते पाणी मग शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि त्यानंतर भगवान रामाला मग आपल्याला आजच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि मग आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. जरी तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं कोणतीही नसेल तर तुम्ही झेंडूची पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता किंवा शेवंतीची पण पिवळ्या रंगाची फुलं असतातच, ती पण तुम्ही अर्पण केलात तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, आजच्या दिवशी तुम्ही स्वतः पण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. काळा रंग आजच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही. आणि मग थोडेसे तांदूळ आपल्याला घ्यायचं आहे आणि म्हणजेच की 9 तांदूळ आपल्याला घ्यायचं आहे. जे तांदूळ घेणार आहे ते चांगले घ्यायचे आहेत, असे तुटलेले वगैरे न घेता. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, त्या तांदळामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ते तांदूळ जे आहे तर ते पिवळे तांदूळ करायचे आहे. त्यानंतर मग आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक हे कोणत्याही शुभतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपण कोणतेही कार्य करण्यासाठी स्वस्तिक हे काढतो. आणि त्यावरती मग काय करायचं आहे, आपण मग स्वच्छ एखादी आपल्याला पंती घ्यायची आहे. आता जर पंती नसेल स्वच्छ तुमच्याकडे तर मग तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल, कारण कणकेचा दिवा बनवल्यानंतर त्या दिव्याने लवकर प्रभाव पडतो. फक्त दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून पण दिवा बनवला तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला एक दुहेरी वात बनवायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण जे 9 तांदूळ घेतले आहे तर मग त्या तांदळाचं काय करायचं आहे, तर त्यातला एक तांदूळ मग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आता एक तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुन्य राम नाम वरानते, हा जो मंत्र आहे तर हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तर तुम्ही तिथून हा मंत्र चेक करू शकता. तर हा मंत्र मग आपल्याला आपण जे 9 तांदूळ घेतले आहे तर हा मंत्र आपल्याला 9 वेळा म्हणायचा आहे. आणि जे मंत्र म्हणून झाल्यानंतर ते जे सगळे म्हणजेच की 9 तांदूळ आहे तर ते तांदूळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. रामाचे नामस्मरण करणे हे कोणतेही शुभ मानले जाते आणि आपण रामाचे नामस्मरण आपल्याला दररोज करणं होत नाही, त्यामुळे मग आजचा दिवस हा वर्षातून एकच वेळा येतो. त्यामुळे आपल्याकडून आजच्या दिवशी आपल्या रामाच्या सेवा मंत्र आपल्या तोंडून मग झालं पाहिजे, म्हणून मग हा उपाय करायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आपल्याला. आता तुळशीपत्र एखादं खाली पडलेलं असेल तेही घेतलात तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग ते जे तुळशीपत्र आहे तर ते तुळशीपत्र आपल्याला काय करायचं आहे, ते तुळशीपत्र आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काय इच्छा आहे ते मग सांगायचं आहे भगवान रामाला. आणि मग घरामध्ये पैसा येतो पण घरात पैसा टिकून राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, जे पण काय असेल तर ते सगळं सांगायचं आहे. तर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा इडापिडा असेल किंवा सतत घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, जी पण काय तुमची इच्छा असेल त्याबद्दल भगवान रामाला प्रार्थना करायची आहे तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी. तर आपण हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आपण सेवा उपाय तर करतोच पण आपल्याकडून सेवा होत नाही, तर मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, आपल्याकडून सेवा राहून जात असतात, म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तर हा जो स्तोत्र आहे तर हा आपल्याला 13 वेळा पठण करायचा आहे. आता जर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र पठण करणं होत नसेल तर तुम्ही श्रवण पण करू शकता, त्यावेळेस मोबाईलवर लावून पण तुम्ही श्रवण केलात तरीही चालेल. आणि हा जो आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत तर हा दिवा मग आपला जर तुम्ही सकाळी उपाय केलात तर दिवसभर राहिला पाहिजे आणि संध्याकाळी जर उपाय केलात तर मग संध्याकाळी म्हणजेच की 2 तास जरी हा दिवा राहिला तरीही चालेल. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे, आपण त्या दिव्यामध्ये जे 9 तांदूळ टाकले आहे तर ते तांदूळ घ्यायचे आहे आणि मग ते तांदूळ आपण जे पण काही स्वयंपाक वगैरे बनवतो तर त्या स्वयंपाकामध्ये वापरलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, जे आपण तुळशीपत्र त्यामध्ये टाकलं होतं तर ते तुळशीपत्र स्वतः तुम्ही खाल्लात तरीही चालेल. जर खाऊ शकला नाही तर मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि मुलांचे आजारपण, इडापिडा दूर होते आणि गरिबी नष्ट होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय जय राम जय श्रीराम हा मंत्र लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.